शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. ST प्रवास महागला, तिकीट दरामध्ये 14.97% वाढ, तसेच रिक्षा टॅक्सीचीही भाडेवाढ झालेली आहे. इंधनाची दरवाढ, टायरसह सुट्या भागांच्या वाढलेल्या किमतीमुळे STच्या तिजोरीवर पडलेला आर्थिक भार कमी करण्यासाठी राज्य परिवहन प्राधिकरणाने ST महामंडळाला शनिवारी म्हणजेच दिनांक 25 जानेवारीपासून 14.95% भाडेवाढ करण्यास मंजुरी दिलेली आहे. यामुळे STचा प्रवास किमान 2 रुपयांनी आता वाढलेला आहे. खबरदार, मोफत मिळालेले धान्य विकल्यास आता होणार कारवाई, कारण जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 अंतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. मिळणारे मोफत धान्य विकणारा तसेच घेणारा अशा दोघांवर सुद्धा ही कारवाई होणार आहे. मिरची वंचित मिरची उत्पादकांचा विम्यासाठी आग्रह. यंदा कीड व रोगांच्या प्रादुर्भावामुळे झाले मोठे नुकसान. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 3500 हेक्टरवर लागवड. शरद पवार यांनी सहकार क्षेत्रासाठी काय केले? केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा खडा सवाल. मालेगावमधील परिषदेमध्ये जोरदार टीकाशस्त्र. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी उद्धव सेनेचे आंदोलन. मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. यामध्ये काय प्रमुख मागण्या आहेत बघा. भाजपाने जाहीरनाम्यामध्ये केलेली कर्जमाफी तात्काळ मंजूर करावी, तसेच लाडकी बहीण योजना कोणत्याही अटीशर्तीशिवाय सरसकट लागू करून मासिक 2100 रुपये देण्यात यावेत. जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचे पीक विमा दावे निकाली काढून तत्काळ त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात यावेत. तसेच वन्य प्राण्यांपासून नुकसान झालेल्या पिकांची नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतकऱ्यांना कृषीपंपासाठी विनाविलंब वीज जोडणी उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारच्या मागण्या उद्धव सेनेच्या वतीने करण्यात आलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळालेला आहे का? नसेल मिळाला तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. युवकांना मोठा दिलासा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा लाभ, महिन्याला सरासरी एकूण 1 कोटी विद्यावेतन. पिकांमध्ये उंदीरांचा उपद्रव, कृषी विभागाने मार्गदर्शन शिबिर घेण्याची मागणी. पीक जोमात आले असतानाच उंदीरांच्या उपद्रवामुळे शेतकऱ्यांचे होते मोठे नुकसान. सिंचनाच्या आवर्तनाकडे बागलांमधील शेतकऱ्यांचे लक्ष. जानेवारी उलटून सुद्धा कालवा समितीची बैठक होईना. येवल्यामध्ये पीक विमा योजनेत गोलमाल. खरीप हंगाम 2024 दिनांक 19 ते 24 ऑक्टोबरमध्ये येवला तालुक्यातील सर्वच गावामध्ये अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांनी नुकसानीचे 8203 दावे ऑनलाईन पद्धतीने भरलेले होते. मात्र या संदर्भातील कोणतीही कार्यवाही विमा कंपनीकडून करण्यात आलेली नाहीच. शिवाय कृषी विभागाचे अधिकारी सुद्धा कर्मचारी देखील सुद्धा संयुक्त पाहणीला उपस्थित राहिले नसल्याने 8000 शेतकरी सुमारे 40 कोटींच्या नुकसान भरपाईला मुकण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
निराधार योजनेचा लाभ घेताय मग लाडक्या बहिणीचे 1500 रुपये विसरा, लाभार्थींच्या याद्यांची पडताळणी वरिष्ठ स्तरावरून झाली सुरू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक कार्यक्रम नुकताच पार पडलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की 1500 रुपयांचे महत्त्व ज्या महिलांना माहिती आहे, ज्या खऱ्या गरजू महिला आहेत अशा महिलांसाठीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. त्यामुळे योजनातील त्रुटी दूर करीत पगार घेणाऱ्या, इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळले जाणार आहे. परिणामी यांचे अनुदान आता सध्या बंद केले गेले आहे. पीक विम्यामध्ये फ्रॉड, अर्ज कराल तर आधार कार्ड ब्लॉक होणार, बनवेगिरी रोखण्यासाठी कृषी विभागाचा प्रस्ताव. सरकारकडून पीक विम्यावरती कडक निर्बंध लादण्यात आलेले आहेत. पीक विमा भरताना बनावट अर्ज निदर्शनास आल्यास संबंधिताचा आधार नंबर ब्लॉक करण्यात येणार आहे. यामुळे कृषी विभागाच्या कुठल्याही योजनाचा त्याला लाभ घेता येणार नाही. शेतकऱ्यांनो, आधार कार्डसोबत आपला मोबाईल लिंक करणे आता आवश्यक असणार आहे, कारण आता फार्मर ID निर्मितीच्या अंमलबजावणीला गती येणार आहे. सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतजमिनीचा आधार संलग्न माहिती संच फार्मर रजिस्ट्री ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधार कार्डसोबत मोबाईल लिंक करावा, अशा प्रकारचे आवाहन आरमोरीच्या तहसीलदारांनी केलेले आहे. शेतकऱ्यांनी आपल्या आधार कार्डसोबत मोबाईल लिंक करून घ्यावे व त्यानंतर 7/12 आधार कार्ड व आधारशी लिंक असलेला मोबाईल सोबत घेऊन नजीकच्या सेतू केंद्रामध्ये जावे, तसेच फार्मर ID तयार करून घ्यावे, अशा प्रकारचे आवाहन करण्यात आलेले आहे. छत्रपती संभाजीनगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे बजेट 354 कोटी रुपयांचे, येत्या वर्षामध्ये 209 कोटींचे अनुदान अपेक्षित, अधिसभेमध्ये सादर करण्यास मान्यता. शरद पवारांनी सहकार क्षेत्रासाठी काय केले? केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा खडा सवाल. मालेगावमधील परिषदेमध्ये जोरदार टीकाशस्त्र. यावेळी त्यांनी आणखी काय म्हटले बघा. पवार साहेब, आपण 10 वर्ष देशाच्या कृषी मंत्री पदावर होतात आणि त्यावेळी सहकार क्षेत्र आपल्या मंत्रालयाअंतर्गत होते, मग तेव्हा आपण सहकार क्षेत्रासाठी काय केले, असा खडा सवाल केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांनी केला. साखर कारखाने शेतकऱ्यांसाठी आपण कृषी मंत्री म्हणून काय केले, या सर्व गोष्टींचा हिशोब द्या, असे आव्हान देत शहा यांनी शरद पवार यांना लक्ष्य केले. प्रधानमंत्री सूर्यघर योजना लाभार्थी संख्येमध्ये वाढ, राज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तिसऱ्या क्रमांकावर, घरगुती वीज ग्राहकांना मोठा लाभ. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आता होणार पेपरलेस, वैद्यकीय मदतीसाठी मंत्रालयामध्ये येण्याची गरज नाही. थप्पीकडे बघायचे का? सोयाबीनला दर 4200 रुपये, हमीभावापेक्षाही 700 रुपये कमी, कमी दरामध्ये विकायचे, सातारा जिल्ह्यामधील शेतकरी चिंताग्रस्त. नुकसान भरपाईकडे बळीराजाचे लक्ष, कारण मुसळधार पावसाने नदीकाठची शेती वाहून जाऊन नुकसान झालेले आहे, पिकेही वाहून गेलेले आहे. प्रत्येक वर्षी असे संकट येत असते, शासन फक्त आश्वासन देते, मात्र भरपाई काही मिळतच नाही. आज 7 महिने होत आली तरी आम्हाला शासनाकडून अद्यापही नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशा प्रकारची मागणी ढेबेवाडी परिसरातील शेतकऱ्यांनी केलेली आहे.
लेकीच्या लग्नाची काळजी कशाला करताय? काय आहे कन्यादान योजना? सविस्तर माहिती जाणून घ्या आणि तुम्ही सुद्धा लाभ मिळवा. या योजनेच्या माध्यमातून मागासवर्गीयांचे विवाह कमी खर्चामध्ये व्हावे व मागासवर्गीय कुटुंबांचा विवाहावर होणाऱ्या अनाठाई खर्चावर नियंत्रण राहावे याकरता ही सामूहिक विवाह योजना राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारच्या या योजनेमध्ये किमान 20 दाम्पत्याचा या सामूहिक विवाह योजनेमध्ये समावेश असणे आवश्यक आहे. यातील प्रत्येक दाम्पत्याला 20,000 रुपये दिले जात असतात. 500 रुपयांचा स्मार्ट वीज मीटर 15,000 मुराद अडरेकर यांचा स्मार्ट वीज मीटरला विरोध, नेटवर्कची समस्या. ग्रामीण भागातील बऱ्याच परिसरामध्ये अद्यापही साधी मोबाईल यंत्रणा सुद्धा उपलब्ध नाही, नेटवर्क बंद आहेत. अचानकपणे आपलाही वीज पुरवठा वापरामुळे बंद होऊ शकतो. अशा प्रकारच्या समस्या भविष्यामध्ये स्मार्ट वीज मीटरमुळे उद्भवू शकतात. ई रेशन कार्ड मिळणार, पुस्तिका शिधापत्रिका बंद. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द येथे वितरण शुभारंभ. वस्त्र उद्योगाला अच्छे दिन, सूत कापड कापूस यांचा योग्य मेळ, व्यावसायिकांची धांदल, सूतगिरणीधारकांनाही चांगले पैसे. टोमॅटो वाहतुकीलाही महाग, मिळाला केवळ 5 रुपये भाव. शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न, शेतकरी आक्रमक, महामार्ग पर्यायी कसा नेता येणार ते सांगा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. शेतकऱ्यांची झुंज सुरूच, कधी संपणार दुष्टचक्र? मायबाप सरकार उदासीन, शेतकऱ्यांना कर्जमाफीचे वेध. शासनाचे शेतकऱ्यांप्रती उदासीन धोरण आहे. या प्रकरणामुळे शेती आणि शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडलेले आहेत. निसर्गाचा लहरीपणा, जंगली प्राण्यांचा पिकामध्ये धुडगूस, शासनाची उदासीनता आदी संकटे आहेत. या संकटाचे आव्हान स्वीकारत वणी तालुक्यातील शेतकरी ज्याप्रमाणे चातक पक्षी पाण्याची वाट पाहतोय, त्याचप्रमाणे शासनाच्या अनुदानाची व कर्जमाफीची वाट बघत आहे. मात्र सत्ता स्थापन झाल्याच्या 3 महिन्यानंतर सुद्धा शासनाकडून अनुदान किंवा कर्जमाफी देण्यात आलेली नाही. त्यांनी सोडला हक्क, कागदपत्राच्या पडताळणीची धास्ती, आता ऑफलाईन केले जात आहेत अर्ज. लाडकी बहीण योजनेला लावली निकषाची चाळणी. तूर देणार काय शेतकऱ्यांच्या हातावर तुरी, तातडीने खरेदी करण्याची मागणी, भाव आणखी पडणार. कृषी कनेक्शन मिळेना, सौर ऊर्जा पंपावर मोटर चालेना, कसे होईल मुख्यमंत्र्यांचे दुसऱ्या हरित क्रांतीचे स्वप्न पूर्ण? मात्र खरे वास्तव काय बघा, सौर ऊर्जा पंप योजना ही चांगली योजना आहे. मात्र आजकाल जास्तीत जास्त शेतकरी बोरवेल करून ओलीत करत आहेत. बोरवेलमधून पाणी खेचण्यासाठी 10 HP मोटरची आवश्यकता असते. मात्र सौर पंप 7.5 HP motor चालवू शकतो. अशामध्ये पंपांना पाण्याची धारच येत नाही, त्यामुळे ओलीत शक्य नसल्याचे वास्तव आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये रेशन कार्ड धारक धान्यापासून वंचित, ऑनलाईनची समस्या कायम, रेशन कार्ड धारकांची पायपीटी सुरूच. गडचिरोली जिल्ह्यामध्ये कृषी पंपांच्या वीज जोडणीसाठी विलंब लावू नका, खासदारांनी दिले निर्देश, महावितरणमध्ये बैठक. आता प्रवेशपत्र ऑनलाईन करण्यात आलेले आहे. शिक्षण विभागाचे आदेश आहे. राज्य मंडळाच्या संकेतस्थळावर हे उपलब्ध आहेत. छायाचित्र सदोष असल्यास त्यावर प्राचार्य तसेच मुख्याध्यापकांची सही घ्यावी. स्मार्ट वीज मीटर लावणे बंद करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, विजय वडेट्टीवार यांचा सरकारला इशारा.
योजनेच्या बोगस लाभार्थ्यांची आता खैर नाही. संजय गांधी निराधार व इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांनी दरमहा मिळणारे अनुदान सुरू ठेवण्यासाठी त्यांनी तात्काळ सेतू आधार केंद्रामध्ये जाऊन स्वतःचे आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी संलग्न करून बँक पासबुक व आधार कार्डची एक झेरॉक्स प्रत कार्यालयाच्या संजय गांधी योजना विभागामध्ये जमा करावी. तर 2च लाखांची मदत, विमा दावे निकाली काढताना पाहिले जातात निकष, 62 लाख रुपयांची मदत वितरित. मीटर रीडिंग वीज बिल वाटप बंद, स्मार्ट वीज मीटरमुळे 15 ते 20 हजार मीटर रीडरवर बेरोजगारी ओढावली, आंदोलन करणार. धाराशिव जिल्ह्यामध्ये 2511 ग्राहकांची बत्ती गुल, वीज बिल वसुलीसाठी महावितरण आक्रमक, वीज बिलाचे 24 कोटी 23 लाख रुपये झाले वसूल. शेतकऱ्यांना काढणीच्या वेळी कर्ज देणार की काय? नांदेड जिल्ह्यामध्ये खरीपात फक्त 72% वाटप. यावर्षी राज्यामध्ये शेकडो हेक्टरवरील रब्बी आंतरपिके बहरली, सिंचन विहिरीमुळे ओलिताखालील क्षेत्रामध्ये वाढ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.